महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील कुमारगाव सब डिव्हिजन अंतर्गत महावितरण कंपनीचा भोंगळा कारभार गेल्या काही दिवसांपासून चालू आहे. कुमारगाव सब डिव्हिजनला अनेक गावे जोडली आहे. या सब डिव्हिजन अंतर्गत नागरिकांना नवीन कनेक्शनसाठी लाईनमन व सहाय्यक अभियंता यांच्या हलगर्जीपणामुळे मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. मुरा गावाचे लाईनमन अंकुश डुकरे यांनी नागरिकांकडून पैसे व डॉक्युमेंट्स घेऊन गेल्या तीन चार महिन्यापासून त्यांना नवीन मीटर कनेक्शन दिलेच नाही. तर काही नागरिकांच्या घरी नवीन मीटर दिले, परंतु मीटर जोडणीसाठी कोणतीच लाईनमन ग्राहकांच्या घरी गेली नाही. प्रायव्हेट मुलाकडून ते वीज जोडणी लाईनमनने करून घेतली. या ग्राहकांजवळून वीज जोडणीचे चारशे रुपये प्रमाणे पैसे वसूल केले. अशा बेजबाबदार कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. आणि ज्या नागरिकांनी मीटर कनेक्शनसाठी ऑनलाईन अर्ज केले त्यांना सुद्धा दोन महिन्यापासून नवीन कनेक्शन दिले नाही. या सब डिव्हिजनच्या कर्मचाऱ्यांपासून नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या कर्मचाऱ्यांस चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी.
अं, आपलं नाव काय?
गोवर्धन.
पूर्ण नाव सांगा.
गोवर्धन विक्रम रायबोले.
अं, राहणार कुठले आहे?
मुरादेवी.
अं, काय झालं आहे दादा?
या मीटरचे पैसे डुकरे वायरमनपाशी दिले आम्ही.
किती दिले होते?
अठराशे रुपये कागदपत्रे दिले.
आणि अं, किती महिने झाले?
तीन तीन साडेतीन महिने झाले.
आतापर्यंत तुम्हाला मीटर दिलं नाही?
आलाच नाही.
मग हा पैसे घेऊन गेला, त्यानंतर तुम्हाला काही भेटला पण नाही?
भेटला तो की मी अर्ध्या घंट्यात येतो म्हणे, तर अजून आलाच नाही.
अं, काय नाव म्हटलं वायरमनचं?
वा डुकरे अळणा.
अं, डुकरे वायरमन. बरोबर. याची अ, समजा तुम्ही काही वरिष्ठ अधिकाऱ्याला काही तक्रार वगैरे सांग केली होती?
केलीच नाही.
केलीच नाही. तुम्हाला माहीतच नाही कुठे तक्रार करायची, काय करायची?
नाही नाही नाही.
बरोबर. काय नाव आहे आपलं?
अब्दुल रफिक शेख फकरू.
आणि हे जे स्मार्ट मीटर तुम्हाला दिलेलं आहे, याला किती दिवस झाले?
याला चार पाच दिवस झाले समजा.
बरं. हे मीटर फिट केलं तर तिथं वायरमन आले होते का फिट करायसाठी?
नाही नाही.
वायरमन नव्हते आले?
नाही.
आणि कोण फिट केलं मग हे अ, मीटर?
हे मुरादेवीतले दोन जसं हे आले ते माणसं, हा पोरं.
दोन पोरं होते. आणि त्यांनी तुमच्याकडून पैसे वगैरे घेतले का मग?
हो, चारशे रुपये घेतले बा.
चारशे रुपये घेतले?
हो, भूमिहीन माणूस आहो मी, गरीब.
हा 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 का. आणि वायरमन हे मीटर फिट करायला आले नव्हते?
नाही नाही, अलिबात नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही आलं?
नाही नाही.
हो.